Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शहरातील १२.५ एकर जागेचा ताबा मूळ मालकास देण्याच्या कारवाईस सुरुवात, मार्किंग करण्यास सुरुवात, शेकडो घरे पडणार. अहमदनगर शहरातील १२.५ एकर जमिनीचा ताबा मागील 47 वर्षातील जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द ठरवत मूळ वारसांना देण्यासाठी गुरुवारी दिनांक 18 जानेवारीला कारवाई करण्यात आली. ही कारवाई सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार होत असल्याचे नगरचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी सांगितले. या जागेवरील अतिक्रमणे हटवण्यासाठी मोहीम राबवण्यात आली. यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महसूलचे अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार आदींच्या मार्गदर्शनाखाली नकाशानुसार मार्किंग करण्यात येत होते. यामध्ये बुरुडगाव रस्ता ते पुणे रस्ता या दरम्यानच्या पट्ट्यांमध्ये भोसले आखाडा, विनायक नगर, चंदन इस्टेट, माणिक नगर, शिल्पा गार्डन या परिसरात १२.५ एकर जागेचा यात समावेश आहे. याशिवाय चंदननगर, माणिकनगर वसाहतीतील टोलेजंग बंगले देखील यात समाविष्ट आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.